पाच वर्षामध्ये जिल्ह्यात शिवसेना संघटनात्मकरित्या मजबूत झालेली आहे. या ठिकाणी युवा सेनेचं काम चांगल्या पद्धतीनं सुरू असून युवकांनी शिवसेनेचा भगवा झेंडा हातात घेऊन युवकांनी राजकारणामध्ये यावं असं आवाहन देखील शिवसेना युवा सेनेच्या राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांनी केलं. दरम्यान संघटनेमध्ये काम करू इच्छिणाऱ्या पन्नास ते साठ युवक आणि युवतींच्या मुलाखती देखील घेण्यात आल्या. NANDURBAR येथे शिवकार्य सदस्यता नोंदणी निमित्तानं शिवसेना शिंदे गटाचे युवसेना विद्यापीठ आणि कॉलेज कक्ष उत्तर महाराष्ट्र निरीक्षक प्रथमेश पाटील, राज्य कार्यकारिणी सदस्य किशोर भोसले, निखिल चौधरी, योगिता ठाकरे, श्वेता सुयोग हे मान्यवर NANDURBAR या ठिकाणी आले होते. पाच वर्षामध्ये जिल्ह्यात शिवसेना संघटनात्मक मजबूत झालेली आहे. दोन हजार एकोणीस नंतरची शिवसेना पाहिली तर शिवसेनेचा एखादा सरपंच पाहायला मिळत असे, परंतु आता शिवसेनेची ताकद वाढलेली असून आमदार निवडून येण्याची ताकद देखील शिवसेनेमध्ये आहे. जिल्ह्यात युवा सेनेचं काम चांगल्या पद्धतीने सुरू आहे. युवकांनी शिवसेनेचा भगवा झेंडा हातात धरून राजकारणात यावं आणि युवा शिवसैनिकांनी जिल्ह्यातील प्रत्येक गावामध्ये जाऊन शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत असं मत प्रथमेश पाटील यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलंय. तसेच यावेळी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट राम रघुवंशी यांच्यासह युवा सेनेचे पदाधिकारी आणि मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब, युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक यांच्या संकल्पनेतून युवा सेनेचा युवा विजय दौरा पूर्ण महाराष्ट्र राज्यात एकाच वेळेस, एकाच तारखेला, एकाच वेळेला यु युवा सेनेच्या कोर टीमच्या माध्यमातून समाजात गेल्या वेळेस केलेल्या कामांची माहिती, संघटनेची बांधणी या सगळ्या विषयांसाठी या दौऱ्याचं नियोजन करण्यात आलं. दिनांक दहा दोन पंचवीसला उत्तर महाराष्ट्राचा दौरा धुळे जिल्ह्यापासून सुरुवात सुरू केला आणि आज NANDURBAR शहरात याची याचा झंझावत आलेला आहे. या झंझावताच्या माध्यमातून आज दिवसभरात शहरात सकाळी काही शाखांचे उद्घाटन करण्यात आले. त्याच्यानंतर युवा सेनेचा युवा सैनिकांसाठी बांधणी संदर्भात शिवसंवाद मेळावा घेण्यात आला. आत्ता दुपारच्या सत्रात मुलाखती घेण्यात आल्या युवा सैनिकांच्या. त्या दीडशे ते दोनशे युवकांनी पूर्ण जिल्ह्याभरातून त्या मुलाखती दिलेल्या आहेत.
माननीय शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून या दौऱ्याला सुरुवात झाली आणि काय युवा युवकांसाठी काय केलं पाहिजे याच्यासाठी त्यांनी विविध उपक्रम महाराष्ट्रातल्या युवकांना दिलेले आहे. त्या संदर्भात मी काही थोडक्यात आपल्याला योजना सांगतो की विविध खेळातील समित्या निर्माण होतील जिल्ह्याभरात, प्रत्येक राज्यातल्या जिल्ह्याभरात त्या समित्यांची स्थापना करण्याची का गरज आहे. विविध खेळातील नैपुण्यप्राप्त युवकांना मदतीचा हात, जसा गेल्या वर्षात त्यांनी लाडक्या बहिणींना मदतीचा हात दिला तसा खेळाडूंना मदतीचा हात म्हणून या समितीची स्थापना या, या दौऱ्याच्या निमित्ताने होईल. एक we We grow फाउंडेशनची स्थापना करण्यात येईल आणि प्रत्येक जिल्ह्यात महाराष्ट्र राज्यात महाराष्ट्र राज्य हे गडकिल्ल्यांचं राज्य असल्याकारणाने इथे असलेल्या गडकिल्ल्यांचं संवर्धन, साफस्वच्छता होण्याच्या दृष्टिकोनातून या एक विभागाची स्थापना करण्यात येणार आहे.
We grow.
त्याचबरोबर संघटनेची बांधणी आणि समाजात स सर्वांनाच मदतीच्या माध्यमातून काय काय करता येईल याच्यासाठी संघटनेची बांधणी हे केल्यानंतर हा चार टप्प्यात दौऱ्याचं नियोजन केलेलं आहे. आजचा हा पहिला दौरा आहे. ह्याच्यानंतरचा टप्पा तेवीस ते तेवीस फेब्रुवारी, ह्याच्यानंतरचा दौरा टप्पा तेवीस फेब्रुवारी, तेरा मार्च आणि एकतीस मार्च असे चार टप्पे होणार आहे. प्रत्येक टप्प्यात वेगवेगळ्या संघटनाची संघटनेची बांधणी सेकंड फेजला, त्याच्यानंतर मेळावे आणि एकत्रितरित्या सर्व महाराष्ट्राचा टप्पा पूर्ण झाल्यानंतर मुंबईत महामेळाव्याचं नियोजन माननीय पूर्वजांनी केलेलं आहे. या झंझावाताच्या माध्यमातून संघटना जास्तीत जास्त गावोगाव, घर तिथे शाखा आणि गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक या संकल्पना संकल्पनेला घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी हा झंझावात जिल्ह्याभरात आलेला आहे. उद्याच्या दिवशी हा जळगावात जाणार आणि हा टप्पा उद्या पूर्ण होणार.